हिंदीमध्ये एक म्हण आहे, भगवान जब भी देता है छप्पर फाड़ के देता है, किसी भी इंसान को फर्श से लेकर अर्श तक पहुंचा देता है. असाच फर्श से लेकर अर्श तकचा प्रवास पूर्ण केला आहे एका मराठमोळ्या नेत्यानं आणि त्या नेत्याचं नाव आहे Pratap sarnaik. Pratap sarnaik हे ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत आणि नुकतीच त्यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. कधी काळी रिक्षाचालक म्हणून काम करणारे Pratap sarnaik हे आता महाराष्ट्र राज्याच्या परिवहन विभागाचा कार्यभार सांभाळणार आहेत. Pratap sarnaik यांचा जीवन प्रवास अगदी थोडक्यामध्ये पाहू. Pratap sarnaik यांचा जन्म मूळचा वर्धा जिल्ह्यातील आहे, परंतु त्यांचं कुटुंब उपजीविकेसाठी मुंबईच्या डोंबिवली या भागात स्थलांतरित झाले. Pratap sarnaik यांनी शालेय शिक्षण डोंबिवलीमध्येच पूर्ण केलं. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर Pratap sarnaik यांनी उपजीविकेसाठी वेळप्रसंगी कॅलेंडर विकणे, अगरबत्ती विकणे अशी छोटमोठी कामे केली. नंतरच्या काळात त्यांनी रिक्षा चालक म्हणून देखील काम केलं. दिवसभर रिक्षा चालवणे आणि संध्याकाळच्या वेळेस पत्नीसोबत मिळून अंडा भुर्जी पावची गाडी थाटणे असा त्यांचा उपक्रम जवळपास आठ वर्षे चालला होता, याची कबुली स्वतः पर Pratap sarnaik यांनी एका मुलाखतीमध्ये दिली आहे. पुढे विहंग इस्टेट एजन्सीच्या माध्यमातून Pratap sarnaik यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. आता इतके सगळे व्यवसाय करत असताना Pratap sarnaik यांची राजकीय लोकांशी जवळीक वाढली आणि यातूनच त्यांना राजकारणात प्रवेश करण्याची इच्छा निर्माण झाली. Pratap sarnaik यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून केली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली Pratap sarnaik Thane महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. नगरसेवक असताना Pratap sarnaik यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांना पंधरा लाख रुपये किमतीचा एक हिरेजडित मोबाईल गिफ्ट दिला होता आणि ही बातमी चांगलीच व्हायरल झाली होती. पुढे अजित पवार यांनी Pratap sarnaik यांनी दिलेलं गिफ्ट त्यांना परत केलं आणि त्याचबरोबर Pratap sarnaik यांना योग्य ती समज देखील दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना Pratap sarnaik यांचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याशी चांगलीच जवळीक निर्माण झाली होती. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमधील स्थानिक नेत्यांशी झालेल्या वादामुळे Pratap sarnaik यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि दोन हजार आठ साली Pratap sarnaik यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाने Pratap sarnaik यांना ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली. Pratap sarnaik यांनी पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये Pratap sarnaik विजयी देखील झाले. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग चार वेळा ते ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. राजकारणाबरोबरच Pratap sarnaik हे व्यवसाय व सांस्कृतिक क्षेत्रात देखील सक्रिय आहेत. Pratap sarnaik हे विहंग ग्रुप ऑफ कंपनीज या उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या विहंग ग्रुपमधील विहंग रिअल इस्टेट या कंपनीने मुंबई व ठाणे परिसरात अनेक मोठे प्रकल्प उभारले आहेत. घोडबंदर रोडला विहंग इन नावाचं थ्री स्टार हॉटेल देखील विहंग ग्रुप या कंपनीच्याच मालकीचं आहे. ठाण्यामध्ये प्रतिष्ठेचा मानला जाणाऱ्या विहंग पाम क्लबची मालकी देखील Pratap sarnaik यांच्या विहंग ग्रुपकडेच आहे. ठाण्यामधील दहीहंडी उत्सवाच्या वर्तुळामध्ये देखील Pratap sarnaik यांचं मोठं नाव आहे. सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांचे चिरंजीव पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वामध्ये संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे ठाण्यातील वर्तकनगर येथे दरवर्षी दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. राजकारणाबरोबरच Pratap sarnaik यांची संपत्ती हा देखील एक चर्चेचा विषय असतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी भरलेल्या अर्जासोबतच्या प्रतिज्ञापत्रात Pratap sarnaik यांनी आपली संपत्ती दोनशे सत्तर कोटी असल्याचं नमूद केलं आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये Pratap sarnaik यांचं घर, कार्यालय व इतर ठिकाणी ईडीने छापा टाकून Pratap sarnaik व त्यांच्या कुटुंबियांची चौकशी केली होती. या कारवाईमध्ये ईडीने Pratap sarnaik यांची काही संपत्ती जप्त देखील केली होती. आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून भाजपशी जुळवून घेतलं पाहिजे हे सांगणारे Pratap sarnaik हे शिवसेनेतील पहिले आमदार होते. या संदर्भातील एक पत्र त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलं होतं आणि हे पत्र समाजमाध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं. पुढे ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड केलं त्यावेळेस Pratap sarnaik यांची भूमिका त्यामध्ये खूप महत्त्वाची होती. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामध्ये Pratap sarnaik हे अग्रस्थानी होते. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर Pratap sarnaik यांना मंत्रिपदाचा शब्द दिला गेला होता. परंतु पुढच्या काळात अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सहभागी झाला. त्यानंतर लोकसभा निवडणुका लागल्या व काही अन्य कारणामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला गेला. यामुळेच Pratap sarnaik यांना मागच्या काळात मंत्रिपद मिळू शकलं नाही. परंतु एकनाथ शिंदे यांनी याची भरपाई आता केली आहे. या मंत्रिमंडळात Pratap sarnaik यांना परिवहन मंत्रालयाचा कार्यभार सोपवला आहे.
परिवहन मंत्रालयाचा पदभार स्वीकारल्यानंतर Pratap sarnaik यांनी काही निर्णय घेऊन त्या दृष्टीने योग्य ती पावले देखील उचलली आहेत. Pratap sarnaik यांची त्यांच्या मतदारसंघात तसेच ठाणे शहरामध्ये कार्यसम्राट आमदार अशी ओळख आहे. प्रश्नांची जाण असलेला नेता व ते प्रश्न ताबडतोब मार्गी लावणारा नेता अशी Pratap sarnaik यांची मतदारसंघामध्ये ओळख आहे. महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय व सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने परिवहन विभाग हा खूप महत्त्वाचा विभाग आहे. Pratap sarnaik हे त्यांच्या मंत्रिपदाला न्याय जरूर देतील अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.